नमस्कार मित्रांनो, अभिनेता aniket vishwasrao आणि अभिनेत्री प्रार्थना बेहेरे हे मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध कलाकार. मात्र नुकतंच त्यांच्या चाहत्यांसाठी एक मोठी वाईट बातमी समोर आली आहे. अभिनेत्री प्रार्थना बेहेरे आणि अभिनेता aniket vishwasrao यांच्या कारचा लोणावळा येथे भीषण कार अपघात झाला आहे. या अपघातातून हे दोघेही थोडक्यात बचावले गेले आहेत. मात्र प्रार्थना बेहेरे यांचा उजवा हात फ्रॅक्चर झाला असून त्यांच्या डोक्याला किरकोळ दुखापत झाली आहे. सकाळी पावणे आठच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेस खंडाळा घाटातील दस्तुरी महामार्ग पोलीस चौकीजवळ दस्तुरी शाळेजवळ हा अपघात झाला आहे. अनिकेत, प्रार्थना आणि प्रार्थनाची मैत्रीण स्वाती हे तिघेही कोल्हापूरला त्यांच्या आगामी चित्रपटाच्या शूटिंगसाठी जात होते. मात्र वाटेतच त्यांच्या कारचा भीषण अपघात झाला आहे आणि त्यांचे प्राण थोडक्यात बचावले गेले आहेत. तर अभिनेत्री प्रार्थना बेहेरे ही या दुखापतीतून लवकरात लवकर सावरावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.